दोन अटेम्प्ट जे होते मी प्रिलिम्स क्रॅक करू नाही शकलो. तर नेमका काय इश्यूज होते आणि मुलं काय इश्यूज फेस करतात, त्याच्यातनं मी काय लेसन्स घेतलेत जेणेकरून तुम्ही ते मिस्टेक्स कमिट करायला नको. आणि थर्ड स्टेजमध्ये मी असं काय केलं की माझे दोन्ही प्रिलिम्स पण निघाली, मेन्स पण निघाली, इंटरव्ह्यू पण झाला. असं काही चमत्कार तर नाही झाला आहे, राईट? हे कुठेतरी ॲनालिसिस करण्यात आलं आणि त्या ॲनालिसिसच्या अनुषंगाने आपण अभ्यास करत गेलो आणि एक एक टप्पेवाईज आपण पार करत गेलो. असं क की प्रिलिम्स ही सगळ्यात अनसर्टन स्टेज आहे. इथे मुलं खूप अभ्यास करतात, खूप अभ्यास करतात, एक्स वाय झेड हे मटेरियल ते मटेरियल सगळं सगळं वाचतात. मी पण त्याच्यातनं गेलो आहे, मी पण वाचले, भरपूर पुस्तकं वाचले, but at the result at the end result काही आला नाही. मग थर्ड स्टेजला काय झालं ते येणार आहे आपण पुढे, पण इनिशियली हे मिस्टेक्स तुम्ही करू नका. अप्रोच असा ठेवा की keep your sources very minimal. तुमचे रिसोर्सेस फार कमी असायला पाहिजे. कमी याचा अर्थ असा नाही की ते चांगले नसायला नको, but it should be very crisp. Recollect करताना तुम्हाला ते टॉपिक्स एकदम आत्मसात झालं पाहिजे आणि रिव्हिजन करताना स्पेशली वारंवार जेव्हा आपण रिवाईज करतो तर ते तुम्हाला रिव्हिजन फिजिबल पण असायला पाहिजे. मी जेव्हा प्रिपेअर करत होतो एम बी बी एसला तेव्हा माझे एक सिनियर होते, ते I R S doctor Vasant Rajput sir म्हणून झाले होते. त्यांनी एकदा सांगितलं होतं की यू पी एस सी किंवा एम पी एस सी आता जे ऑलमोस्ट सेमच झाले, ही एक्झाम अशी आहे की तुमच्या अँगलनी बघितलं तर ही खूप अवघड आहे, बट जेव्हा तुम्ही त्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीच्या किंवा एक्झामिनरच्या माइंडसेटमध्ये उतरता तेव्हा तुम्हाला ही परीक्षा खूप सोपी वाटेल. कारण तुम्ही लक्षात घ्या त्याची डिमांड्स काय आहेत. त्यासाठी keep your sources very practical. त्याला म्हणतो आपण प्रॅग्मॅटिक अप्रोच ठेवायला पाहिजे. प्रॅग्मॅटिक म्हणजे काय की जे मी रिसोर्स वापरतोय याचा माझ्या प्रत्येक स्टेज ऑफ the एक्झाममध्ये मला फायदा झाला पाहिजे. बट आपल्याला इथे प्रॅक्टिकली विचार करायचा आहे. आपल्याला ही एक्झाम काय आयुष्यभर चालवायची नाही आहे, आपल्याला क्रॅक करून पुढे निघायचं आहे. Don't make this exam larger than life.